नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवा प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात भरपूर वाढ व्हावी याकरता महत्त्वाचं मार्गदर्शन करत असते. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण या सुपर सोनाका व्हरायटीमध्ये आहोत. सुपर सोनाका व्हरायटी म्हणजे काय, तर माल हा एक्सपोर्ट होतो किंवा स्थानिक मार्केटला जात असतो. या पॉईंटला अतिशय महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, फ्लॉवरिंगमधले 4 स्प्रे संपल्यानंतर GAचे जो पाचवा आपण स्प्रे टाकतो सेटिंगचा, त्या सेटिंगच्या स्प्रेमध्ये आपण काय करायचं आहे, तर गळ कशा प्रकारची झालेली आहे किंवा नाही, मग तो स्प्रे कोणता घेतला पाहिजे याकरता आपण भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, किंवा आपल्याला असं वाटतं की प्लॉटला पॉईंट येण्यासाठी गळ आवश्यक आहे, ही गळ चांगल्या प्रकारची व्हावी, मग काय केलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करायचं आहे, आपल्या प्लॉटच्या स्थितीनुसार जर खूप दाट होत आहे असं वाटायला लागलं तर आपण युरिया 1 ग्रॅम आणि सल्फर 1 ग्रॅम याची एक फवारणी आपल्या बागेवरती करून घ्यायची आहे. जेणेकरून काय होईल, जे अनावश्यक मणी आहेत ते गळून जातील आणि आवश्यक मणी संख्या 100च्या आसपास आपल्या घडात राहील आणि चांगल्या प्रकारचा पॉईंट आपल्या मालावरती निघू शकतो. आपण बघू शकता या प्लॉटला सुद्धा आपण बघू शकतो गळ नॅचरल गळ झालेली आहे. हे संपूर्ण जर असं हलवून घेतलं तर फक्त काय राहतं, आवश्यक मणी संख्या राहते. आणि शेतकरी मित्रांनो, काय करायचं आहे, जर नॅचरल गळ झाली तर थिनिंग करण्याची काय आवश्यकता नसते. फक्त आपण स्थानिक लेबरच्या साह्यानं जो खालून इथं शेंडा टर्न मारतो आहे तो फक्त कट करून घ्यायचा आहे. म्हणजे घड हा व्यवस्थित टिचल्या वाटला पाहिजे, कारण व्यवस्थित साईजचा घड जो असतो दिसायला चांगला दिसतो आणि बंच जो आहे तो पण बघायला व्यापाऱ्यांना चांगलं वाटत असतं, ग्राहकसुद्धा तशाच बंचची मागणी करत असतात. द्राक्षामध्ये द्राक्षे क्रंची बनवण्यासाठी भारत कृषी सेवा सर्वतोपरी माहिती आपल्याला देत आहे, मदत करत आहे. कारण चांगला माल लोकांना खावं वाटणं ह्या तत्वामागं सध्याचं मार्केट अवलंबून आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी शेतकऱ्यांनी द्राक्षाच्या बाबतीत घाई करण्याची काही एक आवश्यकता नाही. जे शेतकरी पूर्वीपासून बेदाना करतात त्यांनी बेदानाच करावा, तो अतिशय उच्चांकी रेटमध्ये जाण्याची शक्यता आहे. जे शेतकरी मार्केटिंगला प्लॉट देतात त्यांनी मार्केटिंगच करायचं आहे, कारण यावर्षी मार्केटिंग व्हरायटीमध्ये खूप तफावत आहे. काही प्लॉटला माल आहे, काही प्लॉटला नाही, अतिशय भयावह स्थिती आहे. परंतु जे शेतकरी कमी खर्चामध्ये भारत कृषी सेवेच्या सल्ल्यानं शेती करतायत त्यांचं मात्र कुठलंही नुकसान झालं नाही. आपण बघू शकता भरगच्च अशा प्रकारचा माल आहे, सेटिंग झालेली आहे. आता मोठे GA सुरू होणार आहेत, जबरदस्त अशा प्रकारचा पॉईंट येणार आहे आणि यावर्षी विक्रमी द्राक्षे विकली जाणार आहे. कारण भारत कृषी सेवेचं जे नियोजन आहे हे खास शैलीत बनवलेलं आहे. उत्पादन खर्च जो आहे तो कमी झाला पाहिजे, गुणवत्ता, क्वालिटी, पॉईंट या सगळ्या बाबतीत आमचे जे तज्ज्ञ आहेत आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. आपल्यासुद्धा काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. धन्यवाद.